नमस्कार, मी राजीव जोशी. फेसबुकवर एक सुंदर कविता वाचण्यात आली. ती अतिशय सुंदर आहे. या कवितेचे कवी किंवा कवयित्री कोण हे माहीत नाही, पण तरी त्या कवींना किंवा कवयित्रीला त्रिवार प्रणाम. मला वाटतं चाळीशी पार केलेली मंडळी जर ही कविता ऐकतील, पूर्ण ऐकतील, तर ते त्यांच्या बालपणात जातील आणि बालपणातलं अभ्यंग स्नान हे आठवेल त्यांना. ऐका तर. कवितेचं शीर्षक आहे हरवला बंब. बंब हरवला तांब्याचा, हरवले घंगाळ. बंब हरवला तांब्याचा, हरवले घंगाळ. नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. आजी सकाळीच बंब तापवी, झिलप्या घालुनी त्यात. आजी सकाळीच बंब तापवी, झिलप्या घालुनी त्यात. राख झटकुनी आग चेतवी, शेण गौरी बंबात. राख झटकुनी आग चेतवी, शेण गौरी बंबात. भल्या सकाळी हाक मारी, भल्या सकाळी हाक मारी, बाळा चल आंघोळीला चल, चल रे बाळा आंघोळीला चल. नितळ निरागस बाल्य हरपले, आता कुठे तो काळ. दूरच पसरे चोहीकडे तो बंब पेटता सरसर. दूरच पसरे चोहीकडे तो बंब पेटता सरसर. वास धुराचा घरभर पसरे, एक नुरे मग मच्छर. वास धुराचा घरभर पसरे, एक नुरे मग मच्छर. ऊन ऊनसे पाणी धुरकट, सुखद असे सकाळ. ऊन ऊनसे पाणी धुरकट, सुखद असे सकाळ. नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. हद्दपार तो बंब जाहला, बाल्यही ते सरले. हद्दपार तो बंब जाहला, बाल्यही ते सरले. कुठे दिसेना आजी माझी, भरुनी येती डोळे. कुठे दिसेना आजी माझी, भरुनी येती डोळे. प्रेम आणि आपुलकीचा आता पडे दुष्काळ.
प्रेम आणि आपुलकीचा आता पडे दुष्काळ, नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. नितळ निरागस बाल्य हरवले, आता कुठे तो काळ. कशी वाटली कविता? आणि या कवितेच्या कवींना किंवा कवयित्रीला परत एकदा त्रिवार प्रणाम. या कवितेचं सादरीकरण कसं वाटलं हे कॉमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.